प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आपल्या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर कोणी श्रोते मंडळी नवीन असाल तर व्हिडिओ ऐकल्यानंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रतिक्रिया म्हणजे कॉमेंटसुद्धा करा. म्हणजे मलासुद्धा जाणवेल की माझी काय चूक झाली ती. कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सर्वात प्रथम माझ्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने तुम्हा सर्व श्रोते मंडळींना दीपावलीच्या लाख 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 शुभेच्छा. आता व्हिडिओ असा आहे, या संदर्भात आहे की आम्ही दरवर्षी प्रत्येक वर्षी फराळासाठी गोडधोड बनवतो, सुंदर अशी रांगोळी काढतो, लाईटी लावतो आणि आकाशकंदील लावतो. या सगळ्यांचा आध्यात्मिक अर्थ काय आहे, नेमका माणसाला या वस्तू किंवा हा फराळ काय संदेश देतोय, विश्लेषणानं या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नक्की ऐका आणि पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर प्रतिक्रिया द्या. आवडला तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, सर्वात प्रथम मी फराळाविषयी सांगेन की ज्या वेळेला फराळ बनवला जातो त्यावेळेला आम्ही सुरुवातीला चकल्या बनवायला घेतो. आता ती चकली माणसाला संदेश देत असते की माणसा, तुला सुद्धा मनुष्य जन्म मिळण्यासाठी माझ्यासारखंच गोल गोल फिरावं लागलं आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा फिरावा लागला आहे.
83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह तुला मिळाला. जन्म मरणाचा फेरा तो गोलगोल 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 माझ्यासारखाच चकली म्हणते तुला फिरावा लागला. आणि ज्या वेळेला मला त्या गरम तेलात टाकलं गेलं तेव्हा माझा कुठं स्वाद वाढला, माझी चव वाढली. तद्वतच मनुष्याचा जन्म तसाच आहे की जन्म मरणाचा फेरा गोल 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 फिरून आता नक्षिकांत मनुष्य देह मिळाला. आत्ता तुला ब्रह्मज्ञानाच्या त्या उकळत्या तेलामध्ये टाकल्यानंतर तू भाजून निघशील आणि मग तुझी चव वाढेल, कारण त्यावेळेला तुला ज्ञान होईल. आणि चकली मग तोच शुभ संदेश देते, तोच आध्यात्मिक मेसेज देते की ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहावे आपणाशी आपण, तया नाव बोली जे ज्ञान. तू कोण आहेस, कुठून आला, कशासाठी आला, नेमकं तुला कुठं जायचं आहे याचा तू मनुष्या विचार कर, असा शुभ संदेश ती चकली देत असते. आता चकलीचं झाल्यानंतर करंजी तुम्ही आम्ही त्याच्यानंतर बनवतो, ती करंजीसुद्धा मनुष्याला शुभ संदेश देते की ज्याप्रमाणे माझं जीवन आहे की मी जेव्हा एखाद्या पाहुण्याच्या समोर त्या ताटामध्ये असते तेव्हा सगळ्यात प्रथम मला पसंत केलं जातं, कारण प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालतेचं गोड सारण माझ्या पोटामध्ये आहे. ती चकली माणसाला खात असताना संदेश देत असते की स्वतःच्या मनाच्या पोटामध्ये किंवा मनाच्या गाभाऱ्यामध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता, दिव्य गुणाचं सारण भरा, संतांच्या गुणांचं सारण भरा आणि तुमचं जीवन खरं तर करंजीसारखं गोड करा, असा शुभ संदेश ती करंजी देत असते. एवढंच नव्हे नव्हे तर करंजीनंतर तो लाडू शुभ संदेश देत असतो की मी जसा दाही दिशेत गोल दिसतो ना, तसा दाही दिशेत असणारा परमात्मा हा गोल आहे, तुमच्या अंगसंग आहे, ते पहा आणि स्वतःचं जीवन त्या परमात्म्याला घाबरून माझ्यासारखं गोड करा. सगळीच लोक तुम्हाला पसंत करतील. एवढंच नव्हे नव्हे तर ती शंकरपाळी एवढूशी असते पण संदेश खूप मोठा देते. ती शंकरपाळी आध्यात्मिक संदेश माणसाला देते की लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तो का म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. ती चकली झाली, करंजी झाली, लाडू झाला, आता ही शंकरपाळी सुद्धा असाच संदेश देते की हत्ती होऊन अहंकारानं लाकूड फोडण्यापेक्षा मुंगी होऊन साखर खाल्लेली बरी. असा शुभ संदेश, लहान होण्याचा, नम्र होण्याचा संदेश ती शंकरपाळी देत असते. एवढंच नव्हे नव्हे तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो जो चिवडा आहे तो इतका जबरदस्त आध्यात्मिक संदेश देतो की तो चिवडा म्हणतो की माणसा, आता जसा माझ्यातून तू कढीपत्ता बाहेर काढून टाकतोयस ना, तसं जेवणामध्ये करू नको. जेवणामध्ये तुझी चव वाढवणारा एखादा जर साथीदार कोण भेटला, मित्र भेटला, तर तुझी गरज भागल्यानंतर त्या कढीपत्त्यासारखा काढून फेकू नको. असा सुंदर संदेश तो चिवडा देत असतो. एवढंच नव्हे नव्हे तर चिवडा अजून एक संदेश देतो की ज्याप्रमाणे मी माझ्यामध्ये कढीपत्ता, शेंगदाणे, मसाले अनेक गोष्टी एकत्रित करून मी सगळ्यांना आनंद देत असतो, तसं तुम्ही खरं तर अनेक जाती धर्माची लोकं एकत्रित येऊन खरं तर माणुसकीचा संदेश जगाला देऊया त्या चिवड्याप्रमाणे. एवढंच नव्हे नव्हे तर दरवाज्यामध्ये काढलेली रांगोळी आहे ना, ती सुद्धा येण्या जाणाऱ्या पाहुण्यांना, घरातल्या लोकांना संदेश देत असते की जीवन तुमचं असं बनवा की माझ्यासारखं सुंदर सजवलेलं जीवन असू द्या, दिव्य गुणानं सजवलेलं जीवन असू द्या. आर्ट ऑफ लाईफ जीवन जगायला शिका. पार्ट ऑफ लाईफ जीवन जगू नका. पार्ट ऑफ लाईन जीवन जगलात तर 100% तुम्ही दुःखी होणार. म्हणून आर्ट ऑफ लाईफ जीवन जगा. आओ सजाले आज को कल का पता नहीं, कल की तो छोड़िए जनाब, यहाँ तो पल का पता नहीं. एवढंच नव्हे नव्हे तर आपण जे लाईटिंग केलेलं असतं त्या लाईटी अशा धावत असतात. अहो त्या धावत नसतात, तुम्हा आम्हाला शुभ संदेश मॅसेज देत असतात, एक आध्यात्मिक संदेश देत असतात की आम्ही जसं एक दुसऱ्यांना मदत करतोय किंवा एक दुसऱ्यांसाठी धावतोय, तसं भूता परस्परे जडो मैत्री जीवांची, असा ज्ञानेश्वर माऊलींचा शुभ संदेश ते लाईटिंग करत असतं. एवढंच नव्हे नव्हे तो आकाश कंदील, आकाश कंदीलसुद्धा तुम्हाला शुभ संदेश देतो, आध्यात्मिक मेसेज देतो की माणसा तू माझ्यासारखा दिव्य गुणांनी रोशन मिनार हो. आणि रोशन मिनार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं तुझी दिवाळी साजरी होईल. म्हणून जाता जाता सर्व श्रोती मंडळींच्या चरणी विनंती आहे की दिवाली मनाने का दस्तूर बदलना होगा, दीप जलाकर नहीं, दीप बनकर जलना होगा. त्या आकाशकंदिल्यासारखं स्वतः दीप बनून फिरत राहा. कारण खिडकीमध्ये लावलेला दिवा येणा जाणाऱ्यांना, घरासमोरून येणा जाणाऱ्यांना आनंद देतो, घरातल्यांना आनंद देतो. तोच दिवा रस्त्यावर मांडला तर रस्त्याच्या येणा जाणाऱ्यांना आनंद देतो. पण तोच दिवा जर चौकामध्ये मांडला तर संपूर्ण त्या नगरीला आनंद देतो, त्या नगरीतल्या लोकांना आनंद देतो. तसं हे विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. या माऊलींच्या शब्दानुसार हे विश्व माझं घर आहे असं समजून त्या चौकातल्या दिव्याप्रमाणे माणसा तू माणूस बन आणि सगळ्यांचा खऱ्या अर्थानं माणूस बनून खऱ्या अर्थानं मदतनीस बन, एक चांगला सुजाण नागरिक बन. आणि जाता जाता एवढंच म्हणेन की ऐसी वाणी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आप भी शीतल होय. शेवटी जाता जाता तो जो पाहुणे आल्यानंतर आम्ही पटकन पहिल्यांदा सरबत देतो, तो सरबतसुद्धा तसंच सांगतो की ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोए, औरन को शीतल लगे आप भी शीतल होय. आणि पुन्हा एकदा दीपावलीच्या सर्वांना लाख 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 शुभेच्छा. प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.